नमस्कार मित्रांनो, ही वनस्पती आपल्या घराबाहेर, घराशेजारी आपण अनेक वेळा पाहिलेली आहे, पण याचा उपयोग मात्र आपणांना माहीत नसेल. आज आपण याची माहिती घेणार आहोत. या वनस्पतीचं नाव आहे घाणेरी. अर्थातच वेगवेगळ्या भागामध्ये याला कुणी कामुन्या किंवा कांजण्या ह्या नावाने देखील ओळखलं जातं. खरं तर ही वनस्पती अनेक रोगांवरती आपल्याला उपयोगी आहे. त्यापैकी महत्त्वाचा आजचा जो रोग आहे तो प्रत्येक तरुणांमध्ये, ज्येष्ठांमध्ये आढळून येतो, तो म्हणजे मुळव्याध. यामध्ये कोंब असेल, रक्त पडत असेल, ठणक होत असेल, या सर्व मूळव्याधावरती या वनस्पतीचे 4 ते 5 पाने स्वच्छ धुवून आपण ते सकाळी अनुशापोटी चावून, बारीक चावून गिळून घ्यावेत. याने मूळव्याधाचा त्रास, कोंब असणे, रक्त पडणे निश्चित नाहीसा होतो. त्याचबरोबर मुखवास असेल, तोंडाचा वास येत असेल, तो देखील आजार या पाने चावल्यानंतर नाहीसा होतो. त्याचबरोबर महत्त्वाचा पोटामध्ये आव येणे, बऱ्याच जणांना वारंवार 2 ते 3 वेळा शौचात जाणे, व्यवस्थित पचन न होणे, ह्या विकारांवरती देखील या वनस्पतीचा अतिशय गुणकारी लाभ आहे. याची पाने रोज सकाळी 4 ते 5 पाने स्वच्छ धुवून घ्यावीत आणि ती बारीक चवून त्याचा रस आपण गिळून घ्यावा.